मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला म्हणतो, त्याला माहीत होतं की त्याचा आणि साक्षीचं रिलेशन मला आवडणार नाही, म्हणूनच चैतन्यने एवढे महिने माझ्यापासून हे रिलेशन लपवून ठेवलं. आम्ही दोघांनी लहानपणापासून एकमेकांबरोबर प्रत्येक गोष्ट अगदी लहानातली लहान शेअर केली आहे आणि आज चैतन्यने एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून गेली कित्येक महिने लपवली. आधीच एका फ्रॉड मुलीमुळे मी माझा एक मित्र गमावलाय आणि आज दुसऱ्या मित्राला मी गमावलंय असं वाटतंय. आता अर्जुन खूपच रडत असतो. तो म्हणतो, तो फक्त माझा मित्र नाही आहे, माझ्या सख्या भावासारखाच तो मला चुकीच्या मुलीच्या प्रेमात पडून माझ्या मित्राचा जीव तर गेला होता आणि चैतन्याच्या बाबतीत जर असं काही झालं तर मग मी काय करू, कारण सर्वात जास्त माझा विश्वास फक्त आणि फक्त त्याच्यावरच होता. एवढा विश्वास होता की आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल मी फक्त त्याला आणि त्यालाच सांगितलं होतं. अर्जुनची ही झालेली अवस्था आता सायलीला पाहत नाही, म्हणून ती म्हणते, सर एवढा त्रास करून नका घेऊ, प्लीज शांत व्हा जरा. अर्जुन म्हणतो, तुमच्यासाठी सुद्धा कुसुमताई खूप महत्त्वाच्या आहेत ना, जर तुमचा असा ट्रस्ट कुसुमताईंनी घालवला असता तर तुम्हाला कसं वाटलं असतं? त्यावेळी सायली म्हणते, खूप त्रास झाला असता मला, हे अजिबात सहनच झालं नसतं. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मग माझीही तीच अवस्था झाली आहे मिसेस सायली, मला नाही सहन होणार हे, कारण त्या साक्षीसमोर त्याने माझा अपमान केला आणि मला घरातून निघून जायला सांगितलं मिसेस सायली. दुसरीकडे चैतन्य एकदम शांत बसलेला असतो. त्याचवेळी त्याला आता सर्व काही प्रसंग आठवत असतात. तर साक्षी मनातल्या मनात विचार करते, आता काहीही झालं तरी मी चैतन्य आणि अर्जुनला कायमचं लांब ठेवणारच. आता मुद्दामच ती चैतन्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, अरे तू काय स्वतःची अवस्था करून घेतलीये, अरे अशाने तू आजारी पडशील आणि तू नाही पडला ना तरी मी नक्की पडेल. त्यावेळी चैतन्य म्हणतो की का रडू नको, दोन चांगल्या मित्रांना एकमेकांच्या मनातलं कळतं असं म्हणतात ना, मग अर्जुनला माझ्या मनातलं कळायला का नको? त्यावेळी साक्षी म्हणते, तुला कसं समजत नाही चैतन्य, तुझ्या मित्रा अगोदर अर्जुन एक वकील आहे, तो त्याच्या फिल्टरमधून प्रत्येक गोष्टीकडे पाहतो. इकडे अर्जुन हा खूपच रडत असतो. तो म्हणतो की स्वतःच्या मित्रापेक्षा त्या साक्षीवर चैतन्याचा जास्त विश्वास आहे, हे मला अजिबात पचतच नाहीये. सायली म्हणते की सर रडू नका, मी रडू नका असं म्हणत नाहीये, पण स्वतःला सावरा. आणि अजून एक, तुम्हाला इथे जेवढा त्रास होतोय ना तेवढा त्रास तिकडे चैतन्य सरांनाही होत असेल. मला असं वाटतंय तुमच्या मनातील गुंता सोडवण्यासाठी चैतन्य सरच तुम्हाला मदत करतील, म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही एकदा बोलून घ्या, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल आणि त्यांनासुद्धा. आता सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही अगोदर जेवण करून घ्या, मी गरम करून घेऊन येते. अर्जुन म्हणतो, मला अजिबात भूक नाही आहे मिसेस सायली. ती म्हणते की हे पहा, मनात कितीही राग असला, कितीही गोंधळ असला तरीही जेवणावर अन्नावर कधीही राग काढू नये. आता अर्जुनचे ती शूज काढते आणि म्हणते, पटकन आवरून घ्या, मी जेवायला वाढते. अर्जुन आता काहीही बोलत नाही. सायली आता तेथून जाते. दुसरीकडे साक्षी आता चैतन्याला म्हणते, हे पहा, तुझ्या मित्रासाठी म्हणजे अर्जुनसाठी माझ्या केसमधील एक संशयित आरोपी आहे, पण ते काहीही असो, मी तुमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये अजिबात दुरावा येऊ देणार नाही. मी त्याच्या पायावर डोकं ठेवेन. त्यावेळी चैतन्य म्हणतो, असं तू अजिबात करायचं नाहीयेस, कारण तू जर त्याला भेटली तर तो तुझा पुन्हा अपमान करेल आणि मी हे कधीही सहन करू शकत नाही. आता साक्षीला नेमकं हेच हवं असतं. इकडे सायली ही अर्जुनला म्हणते, सर प्लीज उठा आणि फ्रेश होऊन या, तुम्ही अजूनही उठला नाही आहात. त्यावेळी अर्जुन आता सायलीचं म्हणणं ऐकतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. दुसरीकडे चैतन्य म्हणतो, या विषयामध्ये अजिबात तू पडायचं नाहीस साक्षी, मी माझं पाहतो काय करायचं ते. आता हा विषय इथून पुढे बंद, आपण दोघेही झोपून घेऊयात असं म्हणून तो तेथून जातो. त्यावेळी साक्षी मनातल्या मनात विचार करते, आत्ताशी कुठे हा विषय सुरू झालाय, आता तुमच्या दोघांमध्ये फक्त एक फूट पडली आहे, आता ती दरी कशी होईल याचा विचार फक्त मी आणि मीच करणार. इकडे अर्जुन हा फ्रेश होऊन येतो. त्यावेळी सायली त्याला आता म्हणते की आता घ्या जेवण करून. अर्जुन म्हणतो नको, तरीही सायली आता त्याला घास भरवते आणि म्हणते, आता जेवण न करून काही होणार आहे का? तुमचा मित्र वाट चुकला आहे, त्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहावंच लागेल. त्यानंतर सायली त्याला एक सल्ला देते की आज तुम्ही दोघेही चिडला आहात, चैतन्य भाऊजी तर जास्त चिडले आहेत तुमच्यावर, म्हटल्यावर तुम्ही काय करायचं, आता उद्या जेव्हा चैतन्य भाऊजी तुमच्या समोर येतील तेव्हा तुम्ही दोघेही एकमेकांबरोबर अगदी शांतपणे बोला, कारण काही तुम्ही दोघेजण बोलले तरच त्यातून काहीतरी मार्ग निघेल आणि गैरसमज जो झाला आहे ना तो सुद्धा दूर होईल. त्यावेळी अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो. असं बोलता बोलता ती त्याला घास भरवत असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आता नको मिसेस सायली. सायली ठीक आहे असं म्हणते आणि त्याला पाणी प्यायला देते. त्यानंतर ती अर्जुनला म्हणते, तुम्ही शांतपणे झोपा. तेव्हा अर्जुन आता बेडवर पडतो, परंतु त्याला झोपच येत नसते. सायली त्याच्या अंगावर पांघरून टाकते. आता अर्जुनला झोपच येत नसते, तो सारखी कूस बदलत असते. सायलीला खूप वाईट वाटतं. ती त्याच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, सर तुम्ही अजूनही तोच विचार करताय ना की आता सर्व काही संपलं आहे. अहो तुम्हाला एक सांगते, मधुभाऊंना जेव्हा जेलमध्ये घेऊन गेले होते ना तेव्हा मला असंच वाटलं होतं आता कसं होणार काय होणार, पण तेव्हा मी मार्ग शोधत राहिले, अजिबात खचून गेले नाही. त्यानंतर मला किती छान मार्ग सापडला, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही आमची केससुद्धा घेतली. ह्या वेळीसुद्धा असंच होणार आहे, कारण चैतन्य सरांना जाणीव होईल की ते चुकीचे वागले आहेत. त्यावेळी अर्जुन आता शांतपणे ते ऐकत असतो. नंतर त्याला डोळा लागतो, तो झोपून घेतो. सायली मनातल्या मनात विचार करू लागते की चैतन्य सर खरंच असे का वागले असतील.
अर्जुन सरांना याचा किती त्रास होतोय हे त्यांना माहीत तरी असेल का? देवी आई, हे भांडण अजिबात चिघळू देऊ नकोस. सायली आता देवी आईकडे प्रार्थना करते. दुसऱ्या दिवशी रविराज हा बाहेर फोनवर बोलत असतो. गुरुजी त्याला सांगतात की उद्या संध्याकाळचा साखरपुड्यासाठी मुहूर्त खूप चांगला आहे. त्यावेळी रविराज विचारतो, पुढचे मुहूर्त नाहीत का पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये? कारण खूप घाई होते असं मला वाटतंय. गुरुजी म्हणतात की पुढचे तीन महिने पुन्हा मुहूर्त नाहीये. नागराज आणि सुमन देखील आता तेथे बसलेले असतात. ते सर्व बोलणं ऐक सुमन ही रविराजला इशारा करून सांगते, भाऊजी काही हरकत नाही, ठीक आहे, उद्या संध्याकाळीच आपण साखरपुडा उरकून घेऊयात. त्यावेळी रविराज देखील गुरुजींना हो म्हणून टाकतो. आता नेमकी प्रिया तेथे आलेली असते तर रविराज म्हणतो, आता उद्या संध्याकाळीच तन्वीचा साखरपुडा होईल, जे काही सामान लागतं ना त्याची लिस्ट मला पाठवा. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो आता फोन ठेवतो. त्यावेळी प्रियाला जबर धक्काच बसतो. ती नागराजकडे खूप रागात पाहते तर नागराज इशारा करून तिला गप्प राहायला सांगतो. आता रविराज लगेच तन्वीला त्याबद्दल सांगतो. तेव्हा तन्वी काहीही बोलत नाही. सुमन म्हणते, ही खुश नसायला काय झालं? मागच्या वेळी स्टडी टूरमुळे विपुलचा आणि हिचा साखरपुडा कॅन्सल झाला होता, आता उद्याचा आहे म्हटल्यावर ही खुश असणार. आता नागराज म्हणतो, मी काय म्हणतोय, खूप घाई होती, आपण ही सर्व तयारी करणार कशी? इकडे सायली आता पोहे बनवत असते, पण तिचं लक्ष सर्व रूमकडे असतं. ही कल्पना आता राहून विचारतेच, काय गं सायली, तुझं लक्ष सर्व रूमकडे आहे? तेव्हा सायली म्हणते, हे अजून उठले नाहीत ना, म्हणून माझं लक्ष सारखं तिकडे जाते. तेव्हा कल्पना आश्चर्याने तिला विचारते, असं का म्हणतेस तू? त्यावेळी आता मी पाहून येऊ का एकदा, असं सायली विचारू लागते. कल्पना म्हणते, हो जाता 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 सायली विमलला काम सांगून जाते. त्यामुळे कल्पना विमलकडे जात म्हणते, काय गं, ह्या सायलीचं सकाळपासून काय चाललंय? विमल म्हणते, काय माहीत, अहो खाली आल्यापासून त्या तीन चार वेळा वर रूमकडे जाऊन आले आहेत, अर्जुन दादा उठले की नाही हे पाहण्यासाठी. त्यावेळी कल्पना म्हणते, मला असं वाटतंय हे दोघेही अजून सुट्टीच्याच मूडवर आहेत. इकडे सायली रूममध्ये येऊन पाहते तर अर्जुन अजूनही झोपलेला असतो. त्यानंतर त्याला अचानक जाग येते. सायली म्हणते, झोप झाली ना व्यवस्थित? हे पहा, मी पोहे आणि थालीपीठंसुद्धा बनवून ठेवली आहेत नाश्त्यासाठी, तुम्हाला जे खायचं ना ते खा, तुमचा टिफिनसुद्धा रेडी आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, सर्व काही नॉर्मल असल्यासारखं तुम्ही का वागताय मिसेस सायली, तुम्हाला माहीत आहे ना? सायली म्हणते, कालचा दिवस जसा होता आजचा दिवस तसा नसेल, जरा वेगळं काहीतरी असणारच, आणि चैतन्य माझं काहीही ऐकून घेणार नाहीये. आता सायली शांतपणे अर्जुनला म्हणते की चैतन्य सरांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला असेल, आज त्यांना त्यांची चूक समजली असेल, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. आता सायलीच्या या बोलण्यामुळे का होईना अर्जुनला चैतन्यकडून अपेक्षा असते, तर आता तो खुश होतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्य अरेरावीची भाषा करत अर्जुनच्या ऑफिसमध्ये जात त्याला म्हणतो मी कुणाला भेटावं, कुणावर प्रेम करावं, कुणासोबत राहावं हे ठरवणारा तू आहेस तरी कोण? तू काल दाखवून दिलंस की आपल्यातलं नातं हे मैत्रीचं नाही तर मालक आणि नोकराचं आहे. सायली देखील तेथे आलेली असते. ती चैतन्याला म्हणते की काल जे हे काही बोलले तुमच्या काळजीपोटी, तुमच्या सल्ल्याशिवाय हे कधीही पुढे जात नाही. आता चैतन्य म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळी मी तुम्हाला सांगत होतो हे लग्न करू नका, तरीही तुम्ही केलंच ना. अर्जुन सुभेदार, हे माझं रेजिग्नेशन लेटर, इथून पुढे आपल्या दोघांचा संबंध संपला. आता अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.